नमस्कार मंडळी हो, मी SUVARNA AKHADE आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला असं काही दृश्य दाखवणार आहे की ते पाहून तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. तर हे दृश्य आहे सातारा जिल्हा जावली तालुक्यातील घाटाई देवीचं मंदिर, त्याच्यावर आधारित हा व्हिडिओ असेल. या देवीने घनदाट जंगलामध्ये आपलं स्थान मांडलं आहे. असं मानलं जातं की या देवीच्या यात्रेला कधीही डान्स बसवले जात नाहीत, कारण देवीला ते चालत नाही. म्हणूनच इथे पारंपरिक पद्धतीचे खेळ खेळले जातात, जसे की लेझिम. पालखीची मिरवणूक काढत असताना पालखी सोबतच लेझिमचा डाव मांडला जातो. अशा पद्धतीने लेझिम खेळले जाते, ज्याच्यामध्ये लेडीज, जेंट्स, मुले व वृद्ध माणसे आनंदाने सहभागी होतात. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आजूबाजूचा व्ह्यू किती सुंदर आहे. हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता मंदिराच्या आजूबाजूला किती घनदाट जंगल आहे. हे असं झाड आहे ज्याच्यावर गणपतीची मूर्ती आहे. हा, तुम्ही ऐकलं ते बरोबर आहे. या झाडावर खूप आधीपासून गणपतीची मूर्ती स्थापित आहे. मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट देऊन जा. इथलं निसर्गरम्य वातावरण तुम्हाला नक्की आवडेल. इथे आल्यावर तुम्ही कधी या ठिकाणाचे होऊन जाल हे तुम्हालाही समजणार नाही, त्यामुळे नक्की एकदा भेट देऊन जा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा आणि मस्त राहा.